प्रयोगशाळा परिचर यांची कर्तव्य, कामे व जबाबदाऱ्या. इयत्तावार विज्ञान प्रयोगाचे वार्षिक नियोजन विज्ञान शिक्षकाच्या मदतीने तयार करील. मागणीपत्रकाप्रमाणे नवीन आलेले साहित्य बरोबर आहे किंवा नाही याची खात्री करून घेईल. या साहित्याची नोंद जड वस्तू संग्रह नोंदवहीत करून घेईल व या वस्तूवर क्रमांक घालून हे साहित्य व्यवस्थित कपाटात लावून ठेवील. आवश्यक असलेले विज्ञान साहित्य वहीत कार्यपद्धतीनुसार मागवून घेण्यासाठी प्रस्ताव तयार करील व तो कार्यालयात सादर करील व त्याचा पाठपुरावा करील. प्रयोगशाळा परिचारकाच्या मदतीने विज्ञान प्रयोगशाळा स्वच्छ राहील याची काळजी घेईल. विज्ञान साहित्य वेळोवेळी साफ करून ते त्या त्या जागी लावून ठेवील. प्रयोगशाळा साहित्य व उपकरणे याची योग्य ती निगा ठेवील. नादुरुस्त साहित्य व उपकरणे दुरुस्तीद्वारे आणि निकामी झालेली उपकरणे निर्लेखित करण्याची योग्य ती कार्यवाही वेळेत करील. प्रयोगासाठी सर्व साहित्याची मांडणी वेळेपूर्वी करील. पाणी, गॅस, रसायने यांच्या पुरवठ्याबाबत काळजी घेईल. विद्यार्थ्यांनी करावयाच्या प्रयोगाच्या साहित्याची यादी तयार करून व त्याप्रमाणे साहित्याची मांडणी करील. वापरण्यात आलेल्या रसायनाचा हिशोब ठेवील व गरजेनुसार रसायनाची मागणी वेळेत सादर करील. जीवशास्त्रातील प्रयोगासाठी विविध प्रकारची पाने, फुले व कीटक व प्राणी उपलब्ध करून देईल. विद्यार्थ्यांच्या विज्ञान छंद मंडळासाठी आवश्यक ती पुस्तके व उपकरणे उपलब्ध करून देईल. प्रयोगाच्या वेळी संबंधित विज्ञान शिक्षकांना आवश्यक ती मदत करील. प्रयोगशाळा परिचराच्या मदतीने झाडे, झुडपे, रोपटी यांची जपणूक करणे व त्यांचे संवर्धन करणे. शिक्षकांनी दाखवलेल्या प्रयोगाच्या नोंदीचे रजिस्टर ठेवील व ते तपासण्यासाठी उपलब्ध करून देईल. विद्यार्थ्यांच्या प्रयोगवह्या निरीक्षण व तपासणीसाठी इयत्तानिहाय तयार करून ठेवील. विज्ञान प्रकल्प तयार करण्यासाठी शिक्षक व विद्यार्थ्यांना आवश्यक ते सहकार्य करील. विज्ञानाचे तक्ते प्रतिवर्षी तयार करील. प्रयोगाच्या चिठ्ठ्या तयार करून या पुट्ट्यावर लावील. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या प्रात्यक्षिक परीक्षेच्या वेळी विज्ञान शिक्षकाला योग्य ते सहकार्य करील. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयासंबंधी तयार केलेले तक्ते, माहिती इत्यादी प्रयोगशाळेत लावून ठेवील. विद्यार्थी व शिक्षकांनी तयार केलेली विज्ञान प्रकल्पाची मॉडेल्स जतन करून ठेवील. वर्तमानपत्रात विज्ञान विषयासंबंधी आलेली कात्रणे तयार करून त्याची फाईल तयार करून घेईल. प्रयोगशाळेची, प्रयोगशाळेतील उपकरणातील साहित्याची, सामुग्रीचे देखभाल करणे. विविध प्रयोगासाठी रसायने तयार करून ठेवणे. प्रयोगासाठी आवश्यक त्या उपकरणाची, साधनाची, साहित्याची आणि सामुग्रीची प्रयोगपूर्वी स्वतः मांडणी करील आणि प्रयोग संपल्यावर ते पूर्ववत व्यवस्थित ठेवील. दररोज प्रयोग सुरू होण्याच्या अगोदर संपूर्ण प्रयोगशाळेची पूर्वतयारी करील आणि प्रयोग संपल्यावर प्रयोगशाळा व्यवस्थित ठेवण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करील. प्रयोग चालू असताना प्रयोगशाळेत प्रयोगशाळा सहाय्यकाची उपस्थिती अनिवार्य राहील. प्रयोगशाळा परिचर जबाबदाऱ्या. शाळेत वक्तशीर व विहित केलेल्या वेळेत उपस्थित राहील. मुख्याध्यापक व इतर वरिष्ठांनी दिलेल्या आदेशांचे व सूचनांचे पालन करील. प्रयोगशाळा सहाय्यकाशी समन्वय साधून त्यांनी दिलेल्या सूचनानुसार कामे पार पाडील. प्रयोगशाळा स्वच्छ ठेवण्याबाबत दक्षता घेईल. प्रयोगशाळेतील नादुरुस्त उपकरणे दुरुस्त करण्याबाबत वरिष्ठांचे लक्ष वेधील. प्रयोगासाठी सर्व साहित्याची मांडणी करील व पाणी, गॅस, रसायने यांच्या पुरवठ्याबाबतची काळजी घेईल. प्रयोगाचे वेळी शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या आदेशानुसार काम करील. प्रयोगशाळेतील झाडे, झुडपे व रोपटी इत्यादींची जपवणूक व संवर्धन करील. प्रयोगाच्या नोंदीचे रजिस्टर व्यवस्थित मांडणी करून ठेवील व मागणीनुसार उपलब्ध करून देईल. इयत्तानिहाय प्रयोगवह्या निरीक्षणासाठी व प्रयोगासाठी प्रयोगशाळा सहाय्यकाच्या मदतीने ठेवील. विज्ञान प्रकल्पासाठी शिक्षक व विद्यार्थी यांना मदत करील. शाळेतील परीक्षांच्या वेळी व शासन आयोजित परीक्षांच्या वेळी वरिष्ठांच्या आदेशानुसार कामे पार पाडील. इत्यादी कामे व जबाबदाऱ्या ह्या प्रयोगशाळा परिचराच्या आहेत. मित्रांनो, ही पी डी एफ व इतर महत्त्वाचे पत्र आपणास हवे असतील तर हे पत्र व ही पी डी एफ आमच्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या ठिकाणावरून हे आपण डाउनलोड करून घेऊ शकता.